जाऊ दे, मी नाही खात, जाऊ दे. झालं तुमच्या मनासारखं? झालं हा, झालं हा, झालं ना मनासारखं हा.
अरे बाव तळेले हा, एवढी मोठी चटणी आली बा वाटीभर, गप्पा गप्पात लागली खायला. पुरे कॅन्डीतलं पाणी अर्धी कॅन्ड खाली केली पाहिजे आणि लागली फुसफुस फुसफुस करायला.
त्याची असं अशी तिखट लागते त्याची, तुम्हाला काय सांगू, तिखट लागले. एकटीनं खाली मी वाटे भरून ना, अहो लय भारी लागायला लागली.
हा, एवढे खातेस का? आणि नंतर मला माझ्या पोटात कळी आलेली.
का आताच कळ यायला लागली.
मग जरा दमाने गिळ ना, एवढी न गिळू ना. हा, एवढं काय पिसळपणे बघ ह्यास.
अरे माणूस तर काय दुश्मन आहे का काय काय माहिती आहे माझ्यावर. होय, हा, गेल्या जन्माचा आता हे करले
मी दुश्मन आहे आला.
मग
अरे मागं पण बघतो मी असं गप्पा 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 खाल्लीस, दमाने गिळ ना जराशी. का त्या मागला रे कुणी?
मग
हा, एवढं नाही राहत.
मग केवढं राहते
शेतामध्ये आलं तर काम करता पत्ता नाही. तिथून यायचं, गाडी उभा केली
खायचं
की दाजी ते कॅन्ड खाय आणावर भरून, मी काय करते भाकर खाते. जसं काय असं काम करून दमली बाई. हा, अरे काय त्या लोकाच्या बाया कामं करतात मरणाच्या. हा,
नरड्यात घास जाय नाही मायावाल्या तुमच्या अशा कचक्या कुचक्या वळणाने.
नाही ते काय मी तो घास धरलेलो हातातून उघडून. हा,
काय तर
काय काय आहे तर?
त्याच्यामुळं मला सासूच्या ठिकाणी ही सासू दिली.
हां, अरे मस्त मी बाहेर गेलो गप्पा गप्पा गिळतीस ना. हा, घेतीस अंगावरून झोपतीस नंतर दाजी मग दुखायला लय. आणि कशाचं दुखतंय बाईचं? चांगल्या बेंडकी नाही फुगल्या तर बाई, ती बेंडकी नाही का गुटुरगु गुटुरगु करती तशी झाली. हा,
दुखतंय मायाला.
ते कुत्रे मागापासून बघते तिच्याकडं, पण त्याला एक कुटकट टाको.
अहो एक भाकर टाकली मी त्यांना आज.
हा
काय हा अर्धी भाकर टाकली पहिली मी.
पहा आता मी म्हणलो नाही ती बी तिनेच गिळी असती बरं का. बोलता बोलताच का बाबा खाती ती. हा, असं नाही दाजी तुम्ही जेवा बरं, कशाचं मला म्हणती,
तुम्ही तरी काल जेवतात बसा ना गपचूप.
पाहिलं का असं राहते बा.
मी म्हणे बाईक केलं मला.
आता मी म्हणे बाई केलं तसं आहे ना मग आता. आणि काय तर म्हणे घरची घरची आहे.
अहो मी आहे म्हणून तिकडे
हा, अरे तू आहेस टिकली नाहीस.
ना दुसरी गेली असती अशी वर करून
हम्म,
म्हणली असती कोण राहतं ह्या माणसापासून.
हो कशा राहते ना असं? अरे घराच्या बाहेर जात नाहीस कधी? हां,
मग कुठे जाऊ आता?
कुठं रोज नाही का काय? घरून आलं की भाकरी केली, मटण गिटण घेतले की शेतामध्ये काम करायचा पत्ता नाही. सोडली भाकर केली की बसली जेवायला. ते पा लागलं तिखट बी लगेच. दमाने गिळावात.
एक नंबर जळतीत ना तुम्ही, माझ्या मागं लावलाय ना तुम्ही कुठा.
कुट्टा नाही आता, पण तो काय करतो आता, खुट्टा घेतो तुला असं हाणतो का नाही बरं का. ते कसं आहे, जिथं खाय प्यायला भेटलं ना तिथं असंच राहते बा.
हो तुम्ही लय खाय प्यायला द्याच मला.
नाही तर मग काय काय खाल्लीस? हां होय. अरे काय म्हणतो मी तुला, पाहिलं का?
जाऊ जाऊ दे, मी नाही खात, जाऊ दे. झालं तुमच्या मनासारखं? हा हा झालं, हा झालं ना मनासारखं? हा
एवढे काऊन डोळे वाचालीस तरी भूतनी सैतान बितान लागले काय तुला काही? हा आता गिळणं झालं ना सारं, उरल्या तुकडा टाकून द्यायला फक्त. पाहिलं का बाय की चॅप्टर येतं म्हणजे लोकाला दिसायला की दाजीने जेव्हा जेव्हा उठले म्हणून, पण हे कुठं सम समजत आहे सारं, संपत आलं ना सारं. हां
अहो लाज वाटते का तुम्हाला?
मला नाही लाज वाटत.
बायकोला जेवता जेवता उठवलाय.
अरे बिन लाज आहे तुला, लाज आहे काही? हां
लाज नाही, लाज आणि तेल नाही भाज्याला लाज तेल लाज ढोणा.
त्या भाजेल ते लायक पाय आता माणूस सांगू खाऊन बसली तर मला लाई सांगायला. एवढी काय
गिळू नाही दिली भाकर म्हणलं जरा रानात गिळा म्हणलं भाकर जरा पदशीर.
एवढी काय हाडळी नाहीस बाबा, एवढं हाडळपणासारखं नाही केलं पाहिजे. चांगलं आहे, दुसऱ्याची पाहिजे अशीच रे
झालं तुझ्या माझ्यासारखं झालं ना? झालं ना माझ्यासारखं?
तर वट ते काम करायचं उठ.
हा जा.